शिवसेना टिकवण्याचे काम शिंदेसाहेबांनी केलं आहे. बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना कशी टिकवली पाहिजे हे त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं आहे. ज्यांनी शिवसेना काँग्रेसकडे गहाण ठेवली, काँग्रेसच्या दावणीला बांधली तेच आज शिंदेसाहेबांवर बोलतात. त्यांना फक्त प्रसिद्धी हवी आहे. त्यामुळे अशांवर अनेक कानाडोळाच करावा लागतो, असे आमदार राजेश मोरे म्हणाले.
आपण सांगतो की बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारा आमचा शिंदे साहेब. बाळासाहेबांची शिवसेना कशी आपली टिकली पाहिजे, हिंदुत्वाचे विचार कसे टिकले पाहिजे, हे शिंदे साहेबांनी जनतेला दाखवून दिलेलं आहे. आणि जनतेने न्याय दिलेला आहे शिवसेनेला. आणि कोण मोठं कोण छोटे सर्वांना माहिती आहे. म्हणून शिंदे साहेबांनी बाळासाहेबांचा विचार घेऊन चालणारे हो, या लोकांनी गहाण ठेवली हो शिवसेनेला या पक्षाकडे. हे काँग्रेसने कायमचा विरोध केला शिवसेनेला. ते काँग्रेसच्या दावणीला मानेल तुम्ही आणि शिंदे साहेबांबरोबर बोलताय, शिवसेनेबरोबर बोलताय, हे सर्व चुकीचं आहे. यांना प्रसिद्धीचा हाव लागलेली आहे, म्हणून याच्या कानाडोला केलेला बरं आहे.